आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. शिवसेनेच्या उमेदवारावर गोळीबार, ५ जणांनी झाडल्या गोळ्या, अहिल्यानगरमध्ये खळबळ. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत मतदानाच्या काही तास आधी महाराष्ट्रात काही ठिकाणी उमेदवारांवरती हल्ला झाल्याची घटना घडलेल्या आहेत. यात अहिल्यानगरमध्ये श्रीरामपूर इथं उमेदवाराच्या गाडीवर गोळीबारच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यावर गोळीबार झाला. दुचाकीवरून आलेल्या ५ हल्लेखोरांनी त्यांना गोळ्या झाडल्या. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मतदारांच्या भेटीगाठी घेऊन परतत येत असताना दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी गोळीबार केला. अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटवर हा प्रकार घडला. गोळी मिसफायर झाल्यानं भाऊसाहेब कांबळे हे थोडक्यात बचावले. रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. गोळीबाराच्या घटनेची माहिती समजताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय की भाऊसाहेब कांबळे यांच्यावर अशोक सहकारी साखर कारखान्यासमोर तिघांनी गोळीबार केला. गोळी मिसफायर झाल्यानं ते थोडक्यात बचावले. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून तपास सुरू आहे.